आणि चला आता बाप्पाची आरती करूया. वार्ता विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी दैते मान मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्वामी मात्रे मन, जय देव जय देव. करिता गौरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशोरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रिंजून पिंजून पुरे चरणी गागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्वामी मात्रे, जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवर वंदना, तोंडा वक्रतुंडा त्रिनयना, दासरामाचा वाटपाई सदना, संकष्टी पावावे निर्माणी रक्षावे सुरवंदन. जय देव जय देव
मंगलमूर्ती
श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्वामी मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
घाले
लोटांगण तुझे भवे वाय नमने नमः. तमेव माता पिता तमेव तमेव बंधु सखा तमेव तमेव विद्या प्रणं तदेव तमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा देवा कदा करावा कदा करोमि यज्ञं समर्पयस्मै नारायणासी समर्पयामि. अर्थं कृष्णं राम नारायण कृष्णामोदरं वासुदेव हरे श्रीरामाद्रं गोपिकावरणं जानकी नायकं रामचंद्र. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. बाप्पा मोरया मोरया. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे आता. जय जय रघुवीर समर्थ.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया मोरया.
दादा
आरती झाली. हे बघा, काय काय हा? फसाद फसाद. हे बघा मोदक.
मला नाही दिला पशा बायो काय
काय एवढा तुझा आहे का प्रसाद? हा दे तर सगळ्यांना.
एकच आहे, एकच आहे.
बाप्पाला ठेवला का?
मला वाटतं या ठिकाणी आपण मणिमावशीचा निकाल अहो निकाल काय लावायचा इथं?
ठेव.
अहो हिनं ब्लॅकमेल करून आहे ना पैसे लुबाडले आणि वरनं लहान मुलाचं अपहरण केलंय. उगीच नाही साधन किती
कर दे ना, अरे कर दे ना.
आणि जा आपल्या दीदीला कर. बस मम्मीला कर.
माझी बाई आयो.
अच्छा अच्छा, हमारे हो माझे हमारे हो. इकडे पप्पाच्या.
केला केला मग.
नाही, आता फोटो चालू आहे ना बा पप्पाच्या. हा चलो, फोटो चालू आहे, त्याला सेक्शन चालू आहे. ते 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 बाबाच्या. बस बस, इकडे इकडे इकडे, चल चल चल, मला पाहा एक. अरे बाप.
ची आरती झाल्यानंतर यांची आरती करा.
करा करा.
करा आरती करा, कर लवकर आरती.
ए बस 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 बस.
जय बाबा हे.
आरती अशी असते का?
ठीक आहे, लय मूडमध्ये आलं ते.
गुलाब.
बघा हे. आ- आज नाही होतो चाललंय प्रेम लगून दे माझा. बस की बच्चा बस.
असे नाही, असे नाही करायचं बाप्पा बा बा.
Thank you.
ए पिला.
चला, आता एक पा द्यायची आम्हाला सगळ्यांना.
तो म्हणतो आता माझा पडा, ते बघ, असा पडा,
बस इकडं.
असं असं ते बघा सर, ते बघा सर.
असा पडा.
बास रे बास रे बास रे बास रे.
आई गं.
Thank you. त्याला तो पण खुश ना.
बाळ म्हणजे ते अजून
हा.
बुट्ट्याचे ना हो, बुट्ट्याचे ना.
अजून मोठं झालं नाही ते, अजून छोटं बाळ आहे ते. कसं आहे कसं आहे? या अशी मस्ती लागत बघा हे, बघा हे. कॅमेरा समोर आले की असं लागत त्याला. कर.
ते देऊ का पंधराशे रुपये? ऐ.
कोण कोण टाकते.
हा.
चला, आपल्याला कोबीची भाजी बनवायची आता. त्यासाठी कोबी इथं घेतलेलं, अशी साली काढून घ्यायची वरची. चला, कोबी कापून घेते मी. तर हे बघा, आपण लसूण, हिरवी मिरची आणि मीठ हे आता कुटून घेणार आहे. व्यवस्थित बारीक कुटायचं आहे. कोबीला आपण आज हिरवी मिरची वापरणार आहे आणि मटकीची डाळ. डाळ तोडायची भीती वाटते.
छानपैकी कुटून घ्यायचं मस्त बारीक. चला मी कुटून घेते आता. तर चला आज आपण बनवूया कोबीची भाजी. आता गॅस चालू करते मी, तापवायला ठेवली. तेव्हा आहे ना जे साहित्य लागणार आहे आपल्याला ते घेऊन घेऊ. मटकीची डाळ टाकणार आहे मी त्याच्यामध्ये. हे बघा, तेल टाकूया. थोडे जिरे घेतले मी, ते टाकते. आणि जी मिरची आपण कुटून घेतलेली आहे ती टाकूया. हिरव्या मिरचीचा कोबी खूप छान होतो, करून बघा. अजून दुसऱ्या प्रकारे करते मी, त्याच्यामध्ये ना हिरवी मिरची आणि शेंगदाणे वाटते मी आणि लसूण. पण मी आज ते हिरवी मिरची टाकली कारण मटकीची डाळ वापरणार आहे. मिरची भाजली आपली, त्याच्यात टाकूया कोबी. व्यवस्थित लांब लांब कापायचा असा आणि मग टाकायचं. हिरवी मिरची म्हणलं की ठसका हा आलाच. कोबीची भाजी आमची तर खायला खूप कंटाळा आहे, त्यामुळे दोन तीन प्रकारची बनवायला लागते, एक प्रकार करून चालत नाही. आणि जी मटकीची डाळ घेतली ती अशी वरून टाकूया. आणि आता व्यवस्थित हलवून घ्यायचं आणि झाकण ठेवून द्यायचं. नंतर थोडीशी हळद टाकूया आपण शिजल्यानंतर.
आता इकडनं चपाती बनवून घेणार आहे मी. पीठ मळून ठेवलं होतं मी केव्हाच. तर हे बघा, चपाती बनवून झाली, इकडं भाजी झाली, दाखवते. घाम बघा, फुल घाम आलेला आहे. गरमच तेवढं होतंय तर काय करा, पाऊस नाही आहे ना त्यामुळे, आमच्या इकडं तर नाही आहे त्यामुळे.
हे बघा,
हिरव्या मिरचीची कोबी खूप छान होती. थोडी हळद टाकली मी त्याच्यात, नंतर जास्त नाही टाकायची, थोडीशी टाकायची किंचित, तर खूप छान होते. नक्की बनवून बघा. कशी वाटली आजचा व्हिडिओ नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.